पाणी ओसरलं, अशा प्रकारची परिस्थिती झाली. मध्ये तुम्ही सगळ्या मीडियानी हिंजवडीला जे काही दाखवलेलं होतं त्याच्या मागचं काय कारण आहे आणि त्याला काय आपण पुढची गोष्ट केली पाहिजे, म्हणजे तो प्रश्न आहे M I D C, P M R D A, P C M C अशा तीन चार एजन्सीच्या संदर्भातला प्रश्न आहे. तर त्याच्याही बद्दल काय मार्ग काढायचा याच्याबद्दलची चर्चा आम्ही करून पुढे जायचं ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मागे तुम्ही सगळ्यांनी आपण अनेकदा दोन हजार वीसला जो करोना आला त्या करोनानी काय सगळं जगाला वेढलेलं होतं, राज्याला वेढलं होतं, देशाला वेढलं होतं, पुणेकरांना वेढलं होतं. आणि त्यावेळेस आपण दर आठवड्याला मिटिंग घ्यायचो आणि त्याच्यातून सगळी यंत्रणा सगळ्यांना कामाला जबाबदारी देऊन लावायचो आणि ते याच्यातनं आपण बाहेर पडलो. परंतु आत्ता पण करोनाच्या पार्श्वभूमीवर काही देशामध्ये पेशंट आपल्याला बघायला मिळाले, त्यात सगळ्यात जास्त पेशंट केरळमध्ये बघायला मिळाले, महाराष्ट्रात पण आहेत, पण आपल्या इथं पुणे पुरतं, पिंपरी चिंचवड पुरतं बोलायचं झालं तर सगळं कंट्रोलमध्ये आहे. राज्याच्या बद्दलचा आढावा दर आठवड्याला कॅबिनेटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दिला जातो, आम्ही घेतो. आणि स्वतः आमचे प्रकाश आबिटकर ह्या खात्याचे मंत्री, त्यांनी पण सतत ह्याच्यावर ते लक्ष ठेवून आहोत. आता इथं विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि कारवाई ह्याबद्दलची आढावा बैठक घेतली होती की जिल्हा परिषदेच्यानी काय केलं पाहिजे, सी एस म्हणजे सिव्हिल सर्जननी काय केलं पाहिजे, डी एच ओ असेल, दोन्ही आपल्या कॉर्पोरेशन असतील, कॉर्पोरेशनचा आरोग्य विभाग असेल, या सगळ्याच्या बद्दल आम्ही विभागीय आयुक्त आणि बाकीचे सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्याच्यातनं चर्चा करून ज्या काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि नागरिकांना तसं घाबरून जाण्याचं काही कारण नाही, पण ज्यांची वय जास्त आहेत, वयस्कर लोक आहेत, त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे आणि खोकला किंवा गर्दी टाळायची गरज आहे. खोकला किंवा शिंका वगैरे आले तर नॅपकिन किंवा रुमाल वापरण्याची गरज आहे. ही अशी काही काळजी तिथं घेतली गेली पाहिजे, त्याच्याबद्दलच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर आषाढी एकादशी यात्रा पालखी सोहळा दोन हजार पंचवीस दरवर्षी पांडुरंगाच्या दर्शनाच्या निमित्तानं देहू आणि आळंदीवरून संत तुकाराम महाराज आणि संत माऊली महाराजांची पालखी जाते ती पुणे, सातारा, सोलापूर आणि तुकाराम महाराजांची पुणे सोलापूर अशी ती पालखी जाते. तर त्याच्याबद्दल स्वतः राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, चीफ सेक्रेटरींनी बैठक घेतली, पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, विभागीय आयुक्त एकदा एका पालखी मार्गाने सोलापूरपर्यंत गेले आणि दुसऱ्या पालखी मार्गाने परत पुण्यापर्यंत आले, त्यांनी पण त्याच्याबद्दलचा आढावा घेतला. आज पण आम्ही मला काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की दादा एकदा तुमच्या उपस्थितीमध्ये बैठक घ्या, आपण वेगवेगळ्या मानाच्या पालख्या आहेत त्यांची पण बैठक मागं झालेली आहे. ह्या सगळ्यांच्या सूचनेचा आदर प्रशासनाने केलेला आहे. राज्य सरकारने त्याच्यामध्ये यंत्रणेवर जबाबदारी टाकलेली आहे. राज्य सरकारने ह्याला लागणारा निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ज्या आता मात्र दरवेळेसपेक्षा पाऊसकाळ मे मध्ये पण चांगला पडलाय, जूनला पण पडायला लागलाय. त्याच्यावर पाऊसकाळ ज्यावेळेस चांगला पडतो त्यावेळेस आमचा वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणावर येतोच, परंतु आमचा शेतकरी पण मोठ्या प्रमाणावर येतो, कारण त्यांच्या पेरण्या वगैरे उरकलेल्या असतात, त्याच्यावर संख्या वाढण्याची शक्यता आहे. दिवे घाटामध्ये काम चाललेलं आहे. दिवे घाट आता सात मीटर रुंदीचा आहे, तो एकवीस मीटर रुंदीचा आपण करतोय. ते काम सेंट्रल गव्हर्नमेंटचं नॅशनल हायवे डिपार्टमेंट करत आहे. तर तिथं थोडंसं ह्या वर्षी काम पूर्ण होत नाही. ह्यावेळेस कुठेही वारकरी संप्रदायाला दिवे घाट चढत असताना अडचण येणार नाही, वाहनांना अडचण येणार नाही. वर लोक बघा घाटावर वर बसून डोंगरावर बघत असतात, तिथून कुठला दगड वगैरे ढासळू नये, कारण तो एवढा काही कठीण हे नाहीये, खडक नाहीये, तो हार्ड रॉक नाहीये. त्याच्यामुळं तिथं जी काही खबरदारी, जे अनधिकृत बोर्ड आहेत म्हणजे फ्लेक्स लागतात ते जाहिरात लागतात त्या त्याच्याही बद्दल सांगितलेलं त्या सगळ्या काढून टाकायला, आणि ज्या अथोराईज आहेत त्यांचं आपण स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यायला सांगितलेलं आहे. या अशा बऱ्याच गोष्टी आजच्या चर्चेतनं पुढं आल्या आणि त्याच्याबद्दलची बरीचशी चर्चा आम्ही केली आणि त्याच्या ज्या काही सूचना, इवन आपली टाटाची रेल्वे, आपली मेट्रो पुण्यात शिवाजीनगरवरून हिंजवडीला जाते, तिथं पण मधी काम, कारण पुण्यात जे एकदा दोन्ही पालख्या आल्या, मला वाटतं एकोणीस का वीस वीस तारखेला बहुतेक पुण्यामध्ये आहेत, तर त्यावेळेस पुण्यातनं बाहेर पडताना वारकरी कुठल्याही रोडनी बाहेर पडून मग आपल्या जेजुरी रोडला लागतात माऊलीच्या पालखीला हडपसरवरून, आणि इकडं हडपसरवरून इकडं पाटस रोडला लागतात. त्याच्यामुळे त्या सगळ्याचा आढावा आम्ही तास दीड तास घेतला. दोन्ही कलेक्टर आपले ह्याचे सोलापूर आणि सातारचे कलेक्टर, सीओ, एस पी असे सगळे तिथले हजर ठेवलेले होते व्हीसीवर आणि बाकीचे इथं होते. आणि कोरोनाची मिटिंगच्या बद्दलची बैठक जी झाली त्याच्यात मात्र विभागाचे पाचही कलेक्टर, सीओ, आयुक्त, विभागीय एस पी असे सगळ्यांनाच हजर ठेवलेलं होतं. तेही व्हीसीवर आम्ही ती मिटिंग घेतली. त्यांचं पण काय म्हणणं आहे त्या चार जिल्ह्यांचं ते पण ऐकून घेतलं आणि त्याच्यातून काय पुढं कसं जायचं त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि ही आषाढी एकादशीची पण यात्रा पालखी सोहळा हा व्यवस्थितपणे पार पाडला जावा, तिथं कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. ह्यावेळेस आम्ही काही चेंजेस केलेले. उदाहरणार्थ आमच्या पिंपरी चिंचवडची हद्द संपली की पुण्याची हद्द सुरू होते. हद्द संपली की तो पोलीस आमचा विभाग तिथला लगेच बाजूला जातो आणि दुसरा येतो. आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही थोडंसं पुढपर्यंत जावा. प्रत्येक पिंपरी चिंचवडनी पुण्याच्या हद्दीत पण अर्धा किलोमीटर एक किलोमीटर जावं, पुणे शहरावाल्यांनी ग्रामीणमध्ये पण अर्धा एक किलोमीटर पुढे जावं, पुणे ग्रामीणवाल्यांनी पण तिकडं अर्धा एक किलोमीटर पुढं साताऱ्यामध्ये शिरावं, साताऱ्यावाल्यांनी पुढं सोलापूरपर्यंत जावं, असं आम्ही नियोजन केलेलं आहे. म्हणजे मधल्या काळात ज्यावेळेस हद्द संपते त्यावेळेस लगेच हे म्हणतात नाही आता माझी हद्द संपली, आणि ते पुढचे नाही आले की मग पंचायत होती. हा, तर त्या गोष्टी सगळ्यांनीच एकोप्यानी मान्य केल्या आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित चर्चा होऊन आम्ही ह्या सगळ्याच्या अडीअडचणी दूर करण्याचा निर्णय घेतला. आणि जी जबाबदारी त्या टाटावर टाकलेली आहे त्यांना सांगितलंय की सोमवारपर्यंत हे झालं नाही, सोमवारपर्यंतची मुदत त्यांनी घेतलेली आहे. आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, जरा सुट्टीच्या वेळेस काम ट्रॅफिक कमी असल्यामुळे जास्त करता येतं, तर त्यांना जे काही अडथळे आहेत ते दूर करायला सांगितलेले आहेत, ते त्यांनी दूर केले नाही. पालखीपर्यंत ते उरकलं नाही, पालखी आपल्या शहरात येईपर्यंत, तर त्यांना दहा कोटी रुपये दंडाची नोटीस मी पी एम आर डी एचे योगेश म्हसेंना द्यायला सांगितलेली आहे. त्या प्रकारे त्यांना नोटीस आता जाईल. त्यांना सम ते त्यांची पण लोक होती. म्हणजे काय होतं, एकदा आर्थिक दोषीच लागणार म्हणल्यावर माणूस जरा काम हातपाय हलवून करतो. अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, आज आम्ही P T P traffic app हे पण त्या ठिकाणी उद्घाटन केलं. म्हणजे पुणे सिटी ट्रॅफिक पोलीस ह्याला पी टी पी असं शॉर्ट फॉर्म केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मनोज पाटील आणि आपले कमिशनर पुण्याचे, त्या दोघांनी प्रेझेंटेशन दिलं. ती फार चांगली ॲप केलेली आहे. त्या ॲपचा उपयोग पत्रकार मित्रांनो तुमच्यामार्फत मला पुणेकर नागरिकांना सांगायचं आहे की निश्चितपणे सगळ्यांना होईल.
उद्याच्याला कुठंही झाड पडलं, ट्रॅफिक जाम झालं, कुठंही काही झालं तरी ते खड्डे वगैरे सगळे सगळे त्याच्यामध्ये घेतले. तर तो जर कळवलं तर त्याच्यात आपले आयुक्त पुणे महानगरपालिका आणि पोलीस दल असं पण कॉर्डिनेशन केलेलं आहे. जी कामं खड्डे पडलेले किंवा झाड पडलेलं हे ट्रॅफिकच्या लक्षात आणून दिल्यानंतर ट्रॅफिकवाले लगेचच ह्यांना पास ऑन करतील पी एम सीला आणि पी एम सीची लोकं जाऊन ते ताबडतोब तिथलं जे काम व्यवस्थित करून देणं गरजेचं.